जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलकांचा विराट मोर्चा हळूहळू मुंबईच्या दिशेने पुढे सरकत आहे. हळूहळू मराठा आंदोलक मुंबई apmc मार्केटमध्ये दाखल होत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यांच्या सोयी सुविधांसाठी माथाडी नेते नरेंद्र पाटील, आमदार शशिकांत शिंदे, मार्केटचे सभापती अशोक डक, apmc प्रशासन व मोठ्या प्रमाणात व्यापारी व माथाडी कामगार तयारी करत आहेत. याकरिता पाचही मार्केटची साफसफाई करण्यात आली आहे. मार्केटमध्ये फवारणी करण्यात आली आहे व संपूर्ण मार्केट रिकामं करण्यात आलं आहे. मार्केटमध्ये 2 लाख आंदोलकांच्या राहण्याची व जेवणाची सोय करण्यात आली आहे. मराठा मोर्चातील तब्बल 50,000 महिलांना मुंबई apmc फळ मार्केटमधील बहुउद्देशीय इमारतीमध्ये राहण्याची सोय करण्यात आली आहे. स्त्रियांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही सोय करण्यात आली आहे. तसेच apmc मधील पाचही मार्केटमध्ये आंदोलकांसाठी जेवणाची सोय करण्यात आली आहे. यामध्ये मसाला मार्केटमध्ये 50,000, धान्य व फळ मार्केटमध्ये प्रत्येकी 10,000 व कांदा बटाटा मार्केटमध्ये देखील 7,000 लोकांची जेवणाची सोय करण्यात आली आहे. जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी संपूर्ण मार्केट बॅनर व होर्डिंग्सने सजले आहे. शिवाय आज माथाडी चौक येथे जरांगे पाटलांची सभा होणार आहे, त्याची देखील तयारी करण्यात आली आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी navimumbai पोलीस आयुक्तालयातर्फे 2 ते 3 हजार पोलीस तैनात करण्यात आले आहे व ड्रोनच्या सहाय्याने देखील परिसरात नजर ठेवण्यात येणार आहे. Bureau report, APMC news.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.